पिक विमा खरीप हंगाम 2023 अनुदान मिळण्याबाबत महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले निवेदन. खरीप हंगाम 2023 पीक योजना सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरींना शासनाच्या वतीने ई पीक नोंदणीनुसार शासनाच्या योजनेचा लाभ मिळण्यास पात्र आहे. ही पीक पाहणी करून सुद्धा व सातबारावर नोंद असून त्यांना शासनाच्या योजनेचा लाभ दिला गेला नाही, अशा शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. तसेच शासनाकडे सर्व शेतकऱ्यांचा डाटा असल्यामुळे कृषी विभागाकडे अनुदान मिळण्याकरिता अर्ज भरून देण्याची अट रद्द करण्यात यावी. याकरिता आज दिनांक 21 ऑगस्टला महाविकास आघाडीतर्फे नेर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास किंवा या निवेदनाचा पूर्ण विचार न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल व याला शासन जबाबदार राहील, असा इशारा सुद्धा महाविकास आघाडीतर्फे देण्यात आला. यावेळी जफर खान, नितीन माकोडे, खुशाल मिसाळ, बासित भाई, अशोक फुलझेले, संकेत ठाकरे, विनोद रंगारी, शेखर खोबरागडे, वंदनाताई मिसळे, रत्नाताई मिसळे, अर्चनाताई माहुरे, वनिताताई मिसळे, प्रमिलाताई तेलंग, चंदाताई बोड्डे, गोकर्णाताई ढगे, महानंदाताई टोंपे, ज्योतीताई आणि सर्व महाविकास आघाडी महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व महाविकास आघाडी पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.
त्या याच्यावर खात्यावर सर्वांच्या जेवढ्या लोकांना पीक विमा काढलेला आहे, प्रत्येकाच्या खात्यावर ते 5,000 रुपयाचं अनुदान आलेलं पाहिजे. जर सर समजून घ्या, अनुदान आलेलं नाही आणि हे जे अट आहे अर्ज द्यायची, हे अट जर रद्द केली नाही तर आम्ही तुमच्या तहसील समोर अथवा कृषी अधिकाऱ्याले आम्ही पादवल्याशिवाय सोडणार नाही. आणि आपल्याला जे बदलापूर इथं त्या ठिकाणी घटना झाली, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदू उदय सम्राट माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या शिल्पासमोर, जुने मकवानी कृषी केंद्र याच्यासमोर आपल्याला निषेध करायचा आहे. तरी सर्वांना हे निवेदन दिल्यानंतर सर्वांनी तिथं त्या ठिकाणी येण्याची कृपा करावी. महाविकास आघाडीतर्फे, महाविकास आघाडीचा.